नमस्कार. हे सहा अंडी, त्याचा पिवळा भाग घेतला आहे, पिवळं बलक, आणि एक उकडलेला बटाटा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी को कापून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता कोत कोथिंबीर टाकून आपण हे चांगलं चांगलं एकजीव करून घेणार आहोत. सगळ्या ह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. एक पण बटाट्याची गुठळी राहिली नाही पाहिजे. मस्त मॅश करून घ्यायचं आहे. तर मॅश करून चांगलं कुस्करून घ्यायचं आहे हे. आता हे कुस्करून झाले आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा तीळ टाकले आहे. तर तीळ टाकून पण आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. आता हे सगळे मिक्स करून झाले की नंतर मी हे जेवढं ह्याच्यामध्ये मावेल तेवढेच पीठ टाकलं आहे गव्हाचं. आता हे एक चमचा लाल तिखट टाकले, पाव चमचा छोटा हळद टाकली आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा ओवा चोळून टाकला आहे, म्हणजे पाव चमचा ओवा टाकायचा आहे आणि एक चमचा तेल टाकलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता चवीनुसार मीठ टाकले. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जेवढं ह्याच्या ह्या मिश्रणात जेवढं पीठ मावेल तेवढंच टाकायचं आहे. हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, ह्यात नं दुसरं काही पाणी टाकायची गरज नाही आहे, तेवढंच बरोबर घ्यायचं आहे. म्हणजे हळूहळू मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पीठ पिठाचा अंदाज येईल की घट्ट होते की पातळ. आणि आता ह्याचे दोन गोळे करून घेतले आहेत. हे मी कढईवरती हे कढईमध्ये पाणी टाक टाकलं आहे व त्याच्यावरती चाळण ठेवून हे दोन गोळे वाफवायला ठेवले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा राई टाकली आहे आणि एक मो एक चमचा तीळ टाकला आहे. आता हे तीळ टाकून चांगले तडतडून द्यायचे. तीळ आणि राई तडतडली की आपण ह्या कापून घेतलेल्या वड्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, चांगल्या मस्त मऊसूत अशा वड्या होतात. म्हणजे ह्याच्यात अंड अंड्याचा पिवळा भाग टाकल्यामुळे हे कुरकुरीत नाही होऊ शकत, पण मस्त असं एकदम वेगळी टेस्ट लागते. तुम्ही एकदा हे करून बघा. जर माझ्या रेसिपी आवडत असेल तुम्हाला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा, आता हे आपण असं कढईमध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
पण मस्त असा पिठाचा हा वेगळा प्रकार हा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. हे बघा किती सुंदर दिसते. हे मुलांना कळलंच नाही की चण्याच्या पिठापासून बनवलं की आपले मस्त त्यांना टेस्टी डिश वाटली की ते खातात. पण किती भारी दिसतं आहे. म्हणजे ना रवा ना बेसन ना काही, तरीही एवढी टेस्टी डिश झाली आहे. हे बघा किती मस्त वड्या ह्या स्नॅक्स टाईम आपण टी टाईमला पण खाऊ शकतो, सकाळी नाश्त्यालाही खाऊ शकतो. खूप छान लागतात. एकदा तुम्ही करून बघा. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती मस्त वाटतंय. एकदम आळू वड्या ह्या वड्या तर आपण बनवतोच, पण एकदा कणकेच्या वड्या बघून बघा, करून बघा. धन्यवाद.